जगभरातील प्रत्येक देशामध्ये एकतरी हिंदू मंदिर आहे. असेच हिंदू मंदिर आता संयुक्त अरबमध्ये बांधण्यात आले आहे. हे संयुक्त अरबमधील पहिले हिंदू मंदिर असून लवकरच याचे उद्घाटन पार पडणार आहे. संयुक्त अरबची राजधानी अबू धाबी येथील भव्य BAPS हिंदू मंदिराचे उद्घाटन भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या मंदिराचे उद्घाटन होणार आहे. मंदिराच्या उद्घाटनासाठी अबूधाबीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आगमनापूर्वीच अनेक देशाचे दिग्गज मंत्री या कार्यक्रमासाठी अबूधाबीमध्ये हजर झाले आहेत. या सोहळ्यासाठी अनेक संत महंत पाहुणे अबूधाबीला पोहोचले आहेत. हे मंदिर सत्तावीस एकर जागेत उभारण्यात आले आहे. ayodhya तील भव्य Ram Mandir आच्या लोकार्पण सोहळ्यानंतर पंतप्रधान Narendra Modi पुन्हा एका एका भव्य मंदिराचे उद्घाटन करणार आहेत. अबूधाबीमध्ये बांधण्यात आलेले हिंदू मंदिर हे दगडापासून बनवलेले मध्य पूर्वेतील पारंपरिक हिंदू मंदिर आहे. मंदिर बनवण्यासाठी गुलाबी राजस्थानी वाळूचा खडक आणि पांढऱ्या इटालियन संगमरवरी दगडाचा वापर करण्यात आला आहे. हे दगड भारतामध्ये कोरल्यानंतर मंदिराच्या बांधकामासाठी अबूधाबीमध्ये नेण्यात आले. अबूधाबीचे crown prince Sheikh Mohammed bin Zayed यांनी दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यादरम्यान मंदिराच्या बांधकामासाठी तेरा पॉईंट पाच एकर जमीन दान केली होती. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये मंदिरासाठी आणखी तेरा पॉईंट पाच एकर जमीन दान करण्यात आली. अशा प्रकारे एकूण सत्तावीस एकर जमिनीवर हे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. दोन हजार सतरामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते मंदिराची पायाभरणी करण्यात आली होती. मंदिराच्या पायामध्ये शंभर सेन्सर बसवण्यात आले आहेत. भूकंपाची शक्यता, तापमान बदल तपासण्यासाठी सेन्सर बसवण्यात आले आहेत. मंदिराच्या बांधकामासाठी चारशे दशलक्ष खर्च आला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.